ताई, काय सांगणार, तुमच्या भावाचं एन्काऊंटर झालेलं आहे, नेमकं काय याच्या मागे तुम्हाला असं?
एन्काउंटर नाही आहे. एन्काउंटर करायला तो काही क्रिमिनल नव्हता. ही सुपारी मर्डर आहे. माझं 100% माझं हेच मत आहे की ही सुपारी घेऊन केलेली हत्या आहे. तर हत्या करायला त्यांनी अशी व्यक्ती निवडली ज्यांच्यावर कोणी डाऊट घेऊ शकणार नाही, त्यांना कोणी शिक्षा देऊ शकणार नाही, अशी व्यक्ती त्यांनी निवडली, त्यांना कोणी काही करू शकत नाही. स्पॉटवर जागेवर त्याला गोळ्या झाडून मारून टाकलं. जर तो गुन्हेगार असेल, जरी त्यांनी गुन्हा केला जरी असेल, त्याला पकडा, कोर्टात हजर करा, जेलात टाका, जज आहे, शिक्षा देईल. मोठा गुन्हेगार असेल त्याला फाशी भेटेल. तुम्ही त्याला शूट नाही करू शकत. तुम्हाला अधिकार आहे अरेस्ट करून जेलात टाकायचं, शूट करण्याचा अधिकार त्यांना नाही आहे. स्पॉटवर मारलंय, मरून जावं असं मारलंय, विकृत पद्धतीने मारलंय, तोंडातून, नाकातून, डोळ्यातून सगळीकडनं रक्त आहे. इथे गोळी मारलेली आहे सर. ते म्हणतायत त्यांनी अंगावर गाडी घातली. अंगावर गाडी घालणारा माणूस समोरून गाडी घालतो, शूट करणारा माणूस त्याला फ्रंटनी शूट करतो. गोळ्या छातीला लागल्या असत्या, पोटाला लागल्या असत्या, तोंडाला लागल्या असत्या. इथे गोळी लागली नसती, मागे गोळी लागली नसती, गोळी मागून लागली, इथे लागली. अंगावर गाडी घातली त्यांनी, समोर माणूस गोळी मारतो ना, इकडनी कार असते, मागून सीट असते. तो गाडीत बसलेला होता, त्याला इकडून गोळी लागू शकतच नाही. त्यांनी गाडी अंगावर घातलेली पण नाही आहे. त्याला कोणता हे सगळं आता हे काही ना काही बोलावं लागेल. ते एव्हिडन्स पण दाखवतील खोटे, साक्षीदार पण दाखवतील खोटे, ते परत काय हत्यार फित्यार होते ते पण म्हणतील ते. तर ह्या गोष्टी सगळ्या प्लांट करता येतात, ते तुम्हालाही माहिती आहे. एक माणूस आहे, खूप श्रीमंत आहे, त्याच्याकडे पैशाची काही कमी नसल्यामुळे त्यांनी एका माणूस 30 वर्षाच्या पोराला मस्तपैकी मारून टाकलं आणि मोकळा बसलेला आहे.
बरं, तुमचा भाऊ गुन्हेगारी प्रवृत्तीचा होता का? कशी होती त्याची राहणसहान कसं होतं?
प्रवृत्ती वगैरे काही गुन्हेगारी नव्हती त्याची. तो व्यवसाय करायचा, त्याचे स्वतःचे हॉटेल होते, 2 आयसर होते, कामधंदे करणारा पोरगा होता. कोविडपासून त्यांनी आतापर्यंत नॉनस्टॉप कामामध्येच लक्ष घातलेलं आहे. हे अख्खं गाव सांगू शकणार. तो ज्या गावात राहतो सगळं गाव त्याला ओळखतं, सगळे सांगतील की नाही बाबा पोरगा काम करतो, शून्यातून वर आलेला आहे. त्याच्याकडे काही प्रॉपर्टी वगैरे पडलेली नव्हती, तो शून्यातून वर आला, थोडा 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 बिझनेस जमवला आणि आज तो चांगल्या चांगल्या हॉटेलचा मालक होता. परत त्यांनी एक 4-5 मित्रांना जमा करून एक नवीन हॉटेल काढलेले आहे 8 एक महिन्याच्या आधीपासून जवळपास. हे 4-5 जण मिळून ते सगळे जे आहेत ज्यांचे नावं टाकलेत त्या हॉटेलचे मालक आहेत. ते सगळे वेल सेटल्ड आहे, सगळे व्यावसायिक आहे, सगळ्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, सगळे मोठ्या मोठ्या फोर व्हीलरमध्ये फिरतात, 10 लाखाच्या पुढच्या गाडीत फिरणारे लोक. ते का क्राईम करतील? त्यांना काय गरज आहे क्राईम करायची? घरात पैसा पडलेला आहे, हॉटेल आहे, व्यवसाय आहे, त्यांना गरजच नाही क्राईम करण्याची. पण तरीही
तुमची भूमिका काय असणार पुढची?
माझी भूमिका हेच असणार आहे, मला न्याय पाहिजे. ह्या लोकांनी आता हे सगळं फेक करून ठेवलेलं आहे, ह्या लोकांना शिफ्ट करा, यांना इथून हटवून टाका, CBI चौकशी बसवा, त्यांच्यावर माझा विश्वास आहे. त्यांना सांगा तुम्ही चौकशी करा, ते बरोबर चौकशी करतील, मला न्याय मिळेल. जोपर्यंत न्याय मिळणार नाही मी बॉडी पण घेणार नाही, मी इथून हलणार पण नाही.
तुमचं नाव?
माझं नाव रोहिणी बाबुराव खोतकर, मी त्याची सख्खी बहीण आहे.
संपूर्ण नाव?
त्याचं नाव अमोल खोतकर, तो माझा भाऊ आहे, तो 30 वर्षाचा होता. त्या लोकांनी 35-40 काहीतरी टाकलंय.
जवळ.